मनमाड येथील कोसळलेल्या रेल्वे पुलाचं आज लोकार्पण करण्यात येत आहे. गेल्या 60 ते 65 दिवस बंद असलेल्या पुलाचं काम हे पूर्णत्वाकडे आलंय. इंदोर- पुणेसाठी जाणाऱ्या अवजड वाहतुकीला हा मार्ग आता खुला केला जातोय. नाशिकच्या मनमाड शहरातून जाणारा इंदोर पुणे महामार्ग कोसळल्याने गेल्या 64 दिवसांपासून अवजड वाहतूक उत्तर आणि दक्षिण भागातील नागरिकांना मोठी कसरत करावी लागत होती. नांदगाव तालुक्याचे आमदार यांच्या पाठपुराव्याने कोसळलेल्या रेल्वे पुलासाठी 3 कोटी रुपये मंजूर करून या पुलाचं काम पूर्ण झालंय. इंदोर पुणे महामार्गाच्या पुलाचा लोकार्पण सोहळा आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी शहरातील प्रतिष्ठित मान्यवर, शिवसेना, भाजपा, रिपाई आदी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुहास अण्णाजी कांदे आगे बढ़ो. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे.
सेवा असतील, मोठ्या प्रमाणामध्ये आपण आरोग्याच्या सेवासुद्धा या तालुक्याच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवल्या. आपल्याला सर्वांना माहिती आहे, अण्णांनी प्रत्येक गावात, प्रत्येक वार्डामध्ये आरोग्याची सेवा असेल, शासकीय सेवा असेल. मी आपल्याला खास करून सांगू इच्छितो का अण्णासाहेब, आपल्या या सेवांचा कमीत कमी 50 ते 60 हजार लोकांनी लाभ घेतलेला आहे. आणि आज या ठिकाणी या पुलाचं उद्घाटन होत असताना खऱ्या अर्थानं आपण या तालुक्यासाठी निश्चितच एक देवदूत आहात. ज्या ज्या वेळेस या तालुक्यातल्या कुठल्याही भागामध्ये कुठल्याही माणसावर संकट येते, त्या त्यावेळेस आपण देवदूत रूपाने त्या माणसाच्या मदतीला आपण धावून येतात.
तकलीफ हमको थी जो कस्टमर को लेके जाने के लिए. आपने बहुत से आमदार देखे होंगे, पर ऐसा आमदार मैंने मेरी लाइफ में पहली बार देखा है ना. नायक पिक्चर निकली थी ना, नायक पिक्चर, तो उसका जो अनिल कपूर थे, वो हमारे हीरो ही अनिल कपूर है. जितने काम आज तक ये अन्ना ने किए होंगे, आज तक कोई आमदार ने मनमाड़ के लिए नहीं किया है. इसलिए मैं सबकी तरफ से धन्यवाद करता हूँ और आमदार का आभार मानता हूँ कि ऐसे ही काम हमारे लिए करते रहे.
आहेत आमच्या ज्या गाड्या आहेत, छोट्या गाड्या कुठून तरी घुसत होत्या, 7 किलोमीटर, 8 किलोमीटर, 20 किलोमीटर जात होता. पण आम्हाला जो फेरा होता तो कमीत कमी 70 किलोमीटरचा फेरा होता. आणि खरोखर आम्हाला इतका त्रास व्हायचा, ज्वलनशील पदार्थ वाहतूक करत असताना जीवाचा विचार, त्या गावाचा विचार, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना जर आजच्या लोकार्पण सोहळ्यात सर्वात जास्त आनंद झाला असेल तर तो आमच्या इंधन पुरवठादारांना झाला आणि त्याच्याबद्दल मी शतशः सर्वांच्या मते मी आपलं आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नोकरीला जर कुठं ग्रामीण भागात जायचं असेल आणि वेळेवर जर बस वगैरे धरायची असेल तर त्यांना इकडनं जावं लागतो. खूप अडचणी झाली. लोकांनी तिथं मोटरसायकल उभी केली, इथं कोणाला तरी फोन करायचा, त्यांनी इथं या त्यांना घ्यायला यायचं. म्हणजे 1.5 महिन्यात हे अनुभव सर्वांना आलेले आहे. त्या ठिकाणी काही दवाखाने, इकडचे लोक तिथं काही करोना हॉस्पिटल वगैरे मध्ये तिथं डिलिव्हरी वगैरे होतात, तिथं जाणारे लोक किंवा इतर कुठल्याही कामासाठी जाण्यासाठी भरपूर अडचण आलेली आहे. आणि जसा या पुलाचा कडा तुटला, रिटर्निंग वॉल तुटली, त्याच्या दुसऱ्याच दिवशी अण्णा साहेबांनी सर्वे केलं आणि त्याला लगेच तिसऱ्या दिवशी निधी तयार केली आणि 1.5 महिन्यात पूल तयार केला. 1.5 महिन्यात असं काम माझ्या आयुष्यात मी कधी बघितलं नाही. म्हणून ईश्वरचरणी प्रार्थना करतो गो ईश्वरा, सुहास अण्णांना आमच्यासाठी आमदार म्हणून कायमस्वरूपी नांदगाव तालुका असं काय असेल तर त्यांना कायमस्वरूपी आमदार कर आणि भविष्यात पुढच्या पंचवार्षिकला त्यांना मंत्री कर. एवढं बोलून मी अण्णांचे आभार मानतो.
असे आमचे उमेश भाऊ आणि आमचे बंधू राकेश भाऊ, पत्रकार बांधव, समोर असलेल्या माझ्या माता भगिनी, उजव्या बाजूला असलेले माझे सर्व या मनमाडकर वासीय. खरं तर पूल तुटला, पुलाचा भाग कोसळला ही बातमी आली आणि <clears throat> प्रचंड असं मोठं दुःख झालं. दुःख तर झालं, परंतु समोर सर्वच दिसलं. लोक इकडून तिकडे कसे जातील, ट्रका कशा जातील, ज्वलनशील पदार्थ आहे त्याच्यामध्ये, एसट्या कशा जातील, बसेस कशा जातील, राज्य परिवहन मंडळ काय करेल, आपल्या काळ्या पिवळ्या टॅक्शा काय करतील. रोज आमचे दवाखान्यावाले, आता छोटंसं उदाहरण, ॲम्ब्युलन्स होती, ही जर ॲम्ब्युलन्स इकडनं गेली नसती तर 15 किलोमीटर तिला दूरून जायला लागलं असतं. अशा प्रत्येक अशा एक ना अनेक गोष्टी डोळ्यापुढे आल्या. हे डोळ्यापुढे येत असताना फरांदादा शेजारी बसलेला होता. काय करावा काय करावा, नेहमीच फरांदादांनी सांगितलं घ्या बोलून रवींद्र चव्हाण PWD मिनिस्टरशी, मुख्यमंत्र्याशी. फरांदादाच्या फोनवरनं फोन केला मुख्यमंत्र्याला, साहेब माझा पूल कोसळला आणि आता मला प्रचंड अशी अडचण तयार होईल. साहेब आणि सुहास किती पैसे लागेल? फरांदादांनी एस्टिमेट काढलेलं होतं 3 कोटी रुपये लागेल. मग लगेच शिवसेनेच्याही सगळ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही फोन केले आणि विचारलं किती पैसे लागेल, तर 3 कोटी रुपये लागतील. रवींद्र चव्हाण यांना फोन केला, त्याच्या आधी रवींद्र चव्हाण PWDचे मिनिस्टर होते, त्यांना मुख्यमंत्र्याचा फोन गेलेला होता. 3 कोटी रुपये ताबडतोब मंजूर केले. खरं तर उमेश शेठचे आभार मानलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांचे आभार मानलं पाहिजे का वर्क ऑर्डर व्हायच्या आधी, बजेट बुकला पैसे यायच्या आधी त्यांनी काम चालू केलं आणि हे काम लवकरात लवकर उपलब्ध झालं. खरं तर सगळेच म्हणतात की अण्णांनी हे दिलं, अण्णांनी ते दिलं, परंतु मी नेहमी राजाभाऊंना पण सांगत असतो की राजाभाऊ, ह्या मनमाडवाल्यांनी जर मला आमदार केलं नसतं तर मी हे काहीच देऊ शकलो नसतो. खरं तर माझ्यावर जे उपकार आहे बबलू भाऊ, साईनाथ भाऊ, जे उपकार आहे हे मनमाडवाल्यांचे आहे. या मनमाडवाल्यांनी मला मतदान टाकलं. या मनमाड जेव्हा नांदगावची पेटी फुटली तर मी 2700 मतांनी मागे होतो आणि ज्या वेळेस ही पेटी फुटली तर ते 2700 कमी होऊन 4000 मतांनी आपण पुढे आलो राजाभाऊ. खरं तर अमजद भाई, हे जे मिळालं हे मनमाडवाल्यांमुळे मिळालं, हे मी आवर्जून पत्रकार बांधवांना सांगतो. तसंच आता गंगादादांनी सांगितलं की अण्णा आज उद्घाटन, उद्या उद्घाटन, परंतु गंगादादा तुम्ही आमचे ज्येष्ठ नेते आहात, तुमच्या आशीर्वादाने आपण कार्यक्रमाचं भूमिपूजन कधीच केलं नाही. मी कधीच कुठल्या भूमिपूजनाला आलो नाही गंगादादा. तुमच्या आशीर्वादाने RPIच्या नेतृत्वामध्ये, शिवसेना भाजपच्या नेतृत्वामध्ये आपण आतापर्यंत लोकार्पणच केले. जे कामं झाले ते लोकांना दिले. काहीतरी नारळ फोडायचे, गोणीभर नारळ आणायचे, त्याच्या शेंड्या काढायच्या, शेंडी पुढं करायची, नारळ फोडायचं दगडावर आणि लोकांना सांगायचं काम 4 दिवसात होईल, 8 दिवसात होईल. असं न करता जे कामं मंजूर झाले, ज्याचे TF झाले, ज्याची वर्क ऑर्डर झाली, असेच कामांचे नारळ फोडेल असेल किंवा लोकार्पण केलं असेल. हे 100% RPI असेल, शिवसेना असेल आणि BJP असेल, मित्रपक्ष असेल किंवा ह्या मनमाडकरांच्या जनतेच्या आशीर्वादाने झालं असेल, परंतु ह्या जनतेने मला एका सामान्य कुटुंबातल्या माणसाला, ज्याचा बाप कधी साधा सरपंच नव्हता, मी कधी सरपंच नव्हतो, खासदार नव्हतो, आमदार नव्हतो, अशा कुटुंबातल्या माणसाला एका राजकीय मोठ्या धडाच्या विरोधात, मोठं धड, मोठं डोंगर होता राजकीय, त्याच्या विरोधात उभं करून मला प्रचंड अशा बहुमताने 1000, 2000, 5000 मतांनी निवडून आलं असतं तर ठीक असतं, परंतु प्रचंड अशा बहुमताने निवडून दिलं. त्यामुळं मी नेहमीच ह्या मनमाडकरांचे उपकार माझ्या मरेपर्यंत माझ्यावर राहतील याची जाणीवही मी मरेपर्यंत ठेवील असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. मी पत्रकार बांधवांना खास करून सांगतो, कारण पत्रकार बांधव, मनमाडचे पत्रकार बांधव अत्यंत ऍक्टिव्ह आहेत, अत्यंत समाजाची चांगली दिशा दाखवणारे पत्रकार आहेत. इथे अपघात बरेच होतात, परंतु मी आपल्याला शब्द देतो, एकतर आम्ही बायपास तयार करू, बायपासचा आम्ही प्रपोजल मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे, नाही झालं तर मालेगाव नाक्यापासून तर इथपर्यंत जो ओव्हरब्रिज आहे PWD कडनं तो तरी मंजूर करू आणि त्याचं काम एवढ्या महिना 2 महिन्यामध्ये चालू करू, असे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आश्वासित करतो. खरं तर या कार्यक्रमाला मला बोलवलं शिवसेना, RPI आणि BJPच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि ह्या मनमाडकरांची, ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाची सेवा करण्याची मला जी संधी दिली त्या संधी दिल्याबद्दल मी या मनमाडकरांचे, RPIचे, BJPचे आणि शिवसेनेचेही आभार मानतो आणि परत एकदा मला ही सेवा करण्याची संधी द्याल अशी मयूरभाऊ अपेक्षा बाळगतो.
आणि लवकरच आपण आता ह्या पुलाचं उद्घाटन करू अशी सगळ्यांना विनंती करण्यातल्या जनतेला त्रास होईल अशी घटना कधी घडू नये, परंतु जर तशी घटना घडलीच, काळ असेल तर ती घटना घडतेच, कारण निसर्गाच्या पुढे काही जाता येत नाही, तर ताबडतोब त्याची दुरुस्ती असेल, ते नवीन असेल असं आपण करू असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. सगळ्यांना मी पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि 7 तारखेला सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण आहे. आपण सगळ्यांनी आपल्या घरी कार्यक्रम आहे, कारण आज जे आपण ज्यांनी संविधान लिहिलं, जे काही आपण आज कायद्याच्या कचाट्यात राहत आहेत त्या कायद्याच्या कायद्याला घाबरतो आहे, असा जो कायदा ज्यांनी लिहिला असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं लोकार्पण आहे. मी त्या लोकार्पणला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं असा आमदार म्हणून आपल्याला आमंत्रित करतो. आणि नाव घेताना आदरणीय लांडगे साहेबांचं माझ्याकडनं नाव घेतलं गेलं नाही त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आदरणीय लांडगे साहेब या कार्यक्रमाला मनमाड रेल्वे ओव्हर ब्रिज पुलाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने व्यासपीठावर असलेले आदरणीय आमचे बंधू राजाभाऊ, आदरणीय तालुका प्रमुख सायनाथ भाऊ, आदरणीय अल्ताफ बाबा, आदरणीय सुनील भाऊ, आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते गंगादादा राजाभाऊ, बीजेपीचे ज्येष्ठ नेते, मला वाटतं कोणाला माहिती का नाही माहीत मला माहीत नाही, परंतु पांडे साहेब हे आपले कारसेवक होते. असे आदरणीय पांडे साहेब आमची शिवसेनेची बुलंद तोफ, जे आता मोठी जबाबदारी शिवसेनेची त्यांच्यावर दिल्या जाणार आहे, असे आमचे भाऊ बबलू भाऊ, मयूर भाऊ, आमचे बंधू राकेश भाऊ, आमचे फराम दादा बाई युवा सेना, तसेच आमचं युवा नेतृत्व भावी नगरसेवक राजाभाऊचे चिरंजीव भाऊ म्हणतील असं काही नाही आता.
Star 24 Fast News Rajendra Jadhav, Nandgaon.